डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सम्यक सामाजिक संस्थेचे अभिवादन कार्यक्रम. खालापूर तालुक्यातील रसायनी येथील रीस परिसरात सम्यक सामाजिक संस्थेच्या वतीने 6 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम संपन्न झाला. संस्थेच्या कार्यालयात आयोजित या कार्यक्रमात भारतीय संविधानाचे शिल्पकार, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, जागतिक कीर्तीचे अर्थतज्ज्ञ, शेतकरी, कामगार व बहुजन समाजाचे उद्धारक, बौद्ध धम्माचे महान प्रचारक व मानवतावादी विचारांचे पुनरुज्जीवन करणारे डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात डाॅ.बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून व दीपप्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी डॉक्टर आंबेडकर यांच्या योगदानाची आठवण करून देत त्यांच्या विचारांचे स्मरण करण्यात आले. या कार्यक्रमात सम्यक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष प्रकाशजी गायकवाड, सचिव मोहन कांबळे, प्रशांत गायकवाड, अजित कडलक, रामटेके साळवे, प्रवीण गायकवाड, वृषाली कांबळे, विजय कांबळे, प्रमोद पाटील, दत्ता कांबळे आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. संमेलनात उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर आंबेडकरांच्या समतावादी विचारांचा आदरपूर्वक गौरव केला आणि त्यांच्या विचारांचे अनुकरण करत समाजाच्या प्रगतीसाठी योगदान देण्याचे आवाहन केले. महाराष्ट्र न्यूज live bureau report.
Tathagata भगवान बुद्ध, महाकारुणीय आजचे धम्मपरिनिर्वाण दिनाचे शिल्पकार भारतरत्न डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांना आज मी प्रमुख श्रद्धांजली वाहत आहे. आणि आपण सम्यक सामाजिक संस्थेचे सर्व अधिकारी आपण जमून आपण त्यांचा श्रद्धांजलीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि डाॅ.बाबासाहेब आंबेडकरांच्या आज 56व्या 18व्या 68व्या श्रद्धांजलीला मी माझ्या गायकवाड परिवाराकडून आणि सम्यक समाजच्या संस्थेच्या सर्व परिवाराकडून श्रद्धांजली वाहत आहे. जय हिंद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.